संत महिपती महाराज कोण होते आणि त्यांचे चरित्र. तुकाराम महाराजांच्या समकालीन महिपती बुवांना तुकाराम यांनाच गुरु मानले होते. संस्कृत भाषेतील बंदिस्त ईश्वरभक्ती सर्वसामान्याच्या बोलीभाषेत गंगेच्या रूपाने आणण्याचे पवित्र कार्य संत ज्ञानेश्वरांनी केले. त्यांचेच कार्य पुढे तुकाराम महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज यांच्या बरोबरीने महिपती बुवांनी चालविले. 18व्या शतकात ग्रामीण भागातील जनतेत ईश्वरभक्ती जागृत करण्याकरिता संतचरित्र व्याख्यान व काव्यरूपाने साध्या सोप्या रसाळ मराठी भाषेत रचले गेले. संतकथा व्याख्यानात महाराष्ट्र रंगू लागला. दामाजी पंतांच्या मंगळवेढ्याहून महिपती बुवांचे वडील दादोबा कांबळे आपल्या आजोळी ताहराबाद येथे स्थायिक झाले. दादोबाचे याच मुलाने दुष्काळात आपले घर दामाजी पंताप्रमाणे गोरगरिबांकडून लुटून घेतले. अल्प मिळकतीत आपल्याकडे जे आहे ते गरजूंसाठी दान करणे ह्यामागे समाजहिताची फार मोठी व्यापक दृष्टी लागते. संतांची वैशिष्ट्ये हेच सांगतात की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. वयाच्या 16व्या वर्षापासूनच महिपती हे वंशपरंपरेने चालत आलेले ताहराबादचे कुलकर्णीपद व जोसपण सांभाळू लागले. परंतु त्यांचे चित्त मात्र आध्यात्मिक साधनेतच होते. त्यांच्या पत्नीचे नाव सरस्वतीबाई असे होते. तिच्यापासून त्यांना विठ्ठल व नारायण असे दोघे पुत्र झाले. महिपतीबुवा श्रावण कृष्ण द्वादशी शके 1712 म्हणजेच इसवी सन 1790 रोजी वयाच्या 75व्या वर्षी निर्वतले. ताहराबाद येथे बुवांचे राहते घर अजून उभे आहे. तेथेच त्यांचे विठ्ठल मंदिरही आहे. तेथून जवळच त्यांच्या समाधीचे वृंदावनही आहे. महिपती महाराज वैकुंठवासी होऊन 215 वर्ष झालेली आहेत. संत महिपती महाराज यांना स्वप्न पडले. स्वप्नात तुकाराम बुवा आले. ते म्हणाले, नामदेवांची शतकोटी अभंग लिहिण्याची प्रतिज्ञा अपुरी राहिली, ती मी पूर्ण केली. संतांची चरित्रे लिहून पूर्ण करण्याचे काम तू करावेस. महिपती बुवा जागे झाले. तुकाराम महाराजांनी स्वप्नात येऊन शिष्य म्हणून आपला स्वीकार केला अशी बुवांची खात्री झाली. बुवा लिहितात, जो भक्तिनाथ वैराग्य पुतळा, ज्याची अंगी अनंत कळा, तो सद्गुरू तुकारामा आम्हाशी जोडला, स्वप्नी दिदला उपदेश. हे भक्तिलीलामृताच्या अध्यायात 1 ते 20व्यात आहे. स्वप्नात झालेली तुकारामांची आज्ञा हा ईश्वरी दृष्टांत आहे असे समजून महिपती बुवांनी संतांची चरित्रे लिहिण्यास आरंभ केला. नाभाजींनी हिंदी भक्तमाला, उद्धव चिद्दनांची संतमाला, भक्तकथामृतसार व दासो दिगंबर यांच्या संत विजय या ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला. नामदेवांची तीर्थावळी हे प्रकटन वाचले. मग या ग्रंथकारांचा संमत एक करून भक्तविजय आरंभिला. त्यांनी एकनाथ महाराज, तुकाराम यांच्या वंशजांकडून माहिती मिळवली आणि मगच लेखन केले. महिपती बुवांचे ग्रंथ लेखन त्यांनी नामदेव, ज्ञानदेव, दामाजी, भानुदास, एकनाथ, तुकाराम, बोधलेबुवा, गणेशनाथ इत्यादी संतांची चरित्रे आपल्या ग्रंथात लिहिली. या चरित्र लेखनामागची महिपतीबुवांची वृत्ती भाविकाची आहे. या वृत्तीमुळे पांडुरंगच आपणाकडून चरित्र लेखन करून घेत आहे असे त्यांना वाटे.
ते म्हणतात, ग्रंथ वदविता रुक्मिणीपती मी तो मंदमती अज्ञान, वदविता रुक्मिणी कांता महिपती ज्याचा मुद्रांकित, पवाडे वर्णित संतांचे. संत लीलामृतात नक्की वाचा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा.